नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं A to Z crop farming या चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती दिलेलं बे बेल बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या सगळ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये फवारणीचं नियोजन किंवा खताचं नियोजन आणि पाण्याचं नियोजन हे जर व्यवस्थित केलं तर तुमच्या आले पिकामध्ये हिरवेगारपणा पण राहील, करपासुद्धा कंट्रोलमध्ये राहील. आणि खताचे दोन ग्रेड सांगणार आहेत तुम्हाला, त्या दोन ग्रेडमध्ये तुम्हाला कंदाची साईज पण वाढेल, कंदाची लांबी पण वाढेल आणि कंदाचे फुटवे पण वाढतील. म्हणजे जेवढे फुटवे जास्त निघेल कंदाला कंदाला तेवढं ॲव्हरेज तुमचं वाढणार आहे. ते कसं ते तुम्हाला दाखवतो. शेतकरी मित्रांनो, ऑक्टोबर महिन्यामध्ये फवारणीसाठी तुम्हाला सुरुवातीला सांगतो. फवारणी आता धुई पडत आहे, बऱ्याच ठिकाणी धुई पडण्यास सुरुवात झालेली आहे. काही भागात जास्त पडते, काही भागात कमी पडते. तरीसुद्धा ऑक्टोबर महिन्यापासून आता ही सुरुवातीला टेम्परेचर जास्त आहे दिवसाचं, रात्रीचं टेम्परेचर कमी आहे आणि सकाळी सकाळी धुई पडते. त्यामध्ये तुम्हाला सल्फरयुक्त बुरशीनाशक, तुम्हाला जर फवारणी घ्यायची असेल तर सल्फरयुक्त बुरशीनाशक घेऊ शकता. कारण सल्फर हे जे बुरशीनाशक सल्फरयुक्त बुरशीनाशक जे असतात ते तुमच्या करप्यासाठी पण कंट्रोल करेल आणि जे थंडीचं जे वातावरण आहे, थंडीमुळं तुमचं शेंडा स्टॉप होणे, वाढ कमी होणे, वाढ खुंटणे याच्यावरसुद्धा चांगला तुम्हाला कंट्रोल मिळेल. म्हणजे त्याची वाढ जी आहे थांबणार नाही, कारण सल्फरमध्ये हीट असते, त्यामुळे तुम्हाला याचे रिझल्ट चांगले मिळतील इतर बुरशीनाशकापेक्षा. प्रत्येक बुरशीनाशकाची एक वेगळं वैशिष्ट्य असते शेतकरी मित्रांनो, त्यानुसार तुम्हाला त्याचा फायदा करून घेणं गरजेचं आहे. जसं की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की करप्यासाठी तुम्हाला सुरुवातीपासून लागवडीनंतर ज्यावेळेस आपण फवारण्या सुरू करतो, ज्यावेळेस तुम्हाला करपा दिसतो दोन ते तीन महिन्यानंतर सप्टेंबरमध्ये, त्यावेळेस तुम्हाला कुमानेल बुरशीनाशक आहे, त्यानंतर कार्बेंडाझिम मेन्कोझेब आहे, हे जे स्वस्त बुरशीनाशक आहे याचा वापर करून तुम्ही त्याला कंट्रोल करू शकता. प्लस आता ऑक्टोबर महिन्यामध्ये जर धुई पडत असेल, करपा येत असेल, थंडीचं वातावरण आहे, तर त्यासाठी तुम्हाला सल्फरयुक्त बुरशीनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे. आणि सध्याच्या अवस्थेमध्ये आता अद्रक पिकामध्ये तुम्ही बघू शकता कंदाची बघा वाढ जी होत आहे, कंदाची डेव्हलपमेंट सुरू आहे. आता बघा ह्या कंदाची बघा वाढ किती होत आहे बघा, तुम्हाला अक्षरशः हे बघा हे जे कंद आहे बघा वरती येत आहे, हे बघा. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचं मत असतं की कंद जे आहे खाली वाढतं आहे जमिनीत, खाली न नाही वाढत. शेतकरी मित्रांनो, हा जो कंद असतो अद्रकीचा कंद एक तर साईडला पसरतो, जसं तुम्ही आता इथं बघा आपण लागवड कुठं केलेली आहे बघा, इथं इथे लागवड केलेली होती, त्यानंतर इत इथपर्यंत याचे कोंब आलेले आहेत. आता इथं लागवड केलेली होती, इथं आपला जुना खडा होता, तर इथं ह्या साईडला आणि ह्या साईडला किती फुटवे निघालेले आहेत. तर ही अद्रक साईडला वाढते आणि वरती वाढते. तर तुम्हाला भर देणं हे खूप गरजेचं आहे. तुम्हाला आता प्लॉटमध्ये जर आता इथं झाकलेली आहे, पण ज्या ठिकाणी तुम्हाला कंद वर येण्यास सुरुवात झालेली आहे, वरती दिसत असेल, तर तुम्हाला अजून एकदा मातीची भर लावणं गरजेचं आहे. त्यासाठी आता याला खत कोणते सोडायचे तर तेरा चाळीस तेरा आणि बारा एकसष्ट. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असेल की बारा एकसष्ट आता सध्या का, कारण बारा एकसष्टचा जो वेळ असतो तो सुरुवातीला कंद फुटव्यांची संख्या काढण्यासाठी असतो. तर शेतकरी मित्रांनो, फुटव्यांची संख्या काढण्यासाठी आपण बारा एकसष्ट वापरतो हे खरंच आहे. आणि तेरा चाळीस तेरा जे असतं आहे त्याच्यामध्ये तेरा टक्के नायट्रोजन, चाळीस टक्के फॉस्फरस आणि तेरा टक्के पोटॅश असतं. तर तेरा चाळीस तेरा काय काम करतं आहे की चाळीस टक्के जे फॉस्फरस असतं ते तुमच्या कंदाची जाडी प्लस मुळी पण चालण्यासाठी आणि नायट्रोजन जे नायट्रोजन जे असतं ते तुमच्या पिकामध्ये हिरवेगारपणा आणण्यासाठी काम करते. राहिलं तेरा टक्के जे पोटॅश असतं त्यामध्ये तुमचे थोड्या प्रमाणात कंद पो पोषण जे असतं कंदाची जाडी वाढवण्यासाठी पण असते. म्हणजे तेरा चाळीस तेरा हा ग्रेड मुख्यत्वे आपण कंदाची साईज, जाडी प्लस हिरवेगारपणा यासाठी आपण वापरतो. बारा एकसष्टचं काम काय असतं की त्याच्यामध्ये बारा टक्केच नायट्रोजन असतं आणि फॉस्फरस असतं एकसष्ट टक्के. तर याच्यामध्ये फुटवा काढण्यासाठी म्हणजे कंदाची ज फुटव्यांची संख्या जास्त निघते, त्यामुळे आपलं उत्पन्न जे वाढतं आहे. कारण आद्रकीमध्ये जेवढा फुटवा तुम्ही काढसाल, जेवढा कंदाची फुटव्यांची संख्या जास्त असेल तर तेवढं तुमचं उत्पन्न वाढेल. ह्या ज्या बारीक बारीक गोष्टी आहे शेतकरी मित्रांनो, ह्या आपल्याला माहिती करून घेणं आवश्यक आहे. आपल्याला जे दुकानदार सांगतात की तुम्हाला ह्या अवस्थेमध्ये हे ग्रेड वापरा, त्या अवस्थेमध्ये ते ग्रेड ग्रेड वापरा, पण मुख्यत्वे काय आहे की वॉटर सोल्युबल जेवढे खतं आहेत त्यांचे कार्य काय आहे, ते पिकांना दिल्यानंतर त्याचा फायदा काय होतो हे जाणून घेतलं की आपल्याला ते कधी सोडायचं ते आपल्यावर अवलंबून आहे. तुम्ही त्याचा योग्य रीतीने वापर करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.